पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक, पंढरपूर. संपर्क 9797975071.
पुण्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. अशातच पुण्यातून आणखी एक धक्कादायक बातमी समोर येते. बहिणीच्या बॉयफ्रेंडचा भाऊ आणि आईनं मिळून काटा काढलाय. डोक्यावर फरशीनं वार करून त्याची हत्या करण्यात आली आहे. या गंभीर मारहाणीत तरुण जागीच बेशुद्ध होऊन पडला. त्याला गंभीर अवस्थेत तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच त्याची प्राणज्योत मालवली. या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चौकशी करत आरोपींना बेड्या ठोकल्यात. प्रदीप अडागळे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. त्याचे ऋषी काकडेच्या बहिणीसोबत प्रेमसंबंध होते. त्यामुळं ऋषी प्रदीपचा रागराग करत होता. दोघांमध्ये कायम टोकाची भांडणं होत. प्रदीप देखील ऋषीला शिवीगाळ देत असल्याची माहिती समोर येते. याच रागातून ऋषी आणि त्याच्या आईनं प्रदीपचा काटा काढण्याचा निर्णय घेतला. मिळालेल्या माहितीनुसार खुन्नस आणि राग यातून ऋषीनं गुरुवारी रात्रीच्या सुमारास प्रदीपवर हल्ला चढवला. ऋषी आणि त्याची आई सविता तसेच मित्र शुभम मांढरे यांनी मिळून बहिणीच्या बॉयफ्रेंडला संपवलं. आधी मारहाण केली, नंतर फरशीच्या तुकड्यानं डोक्यात वार करून हत्या केली. याचा व्हिडिओ देखील त्यांनी रेकॉर्ड केला. यात प्रदीप गंभीर जखमी झाल्याचं दिसतंय. त्याला तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच त्याचा घटनास्थळी मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. घटनेची माहिती मिळताच चंदननगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच काही तासातच दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलंय. या प्रकरणी पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. या धक्कादायक घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.